जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज आपण आलो आहे कणकवलीमधल्या हरकुळ या गावामध्ये आणि इथं आपण भेट देणार आहोत मुरुडेश्वर मंदिराला.
हे मंदिर कणकवली एस टी बस डेपोपासून चार किलोमीटर अंतरावर तर रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर या अंतरावर स्थित आहे.
म्हणजे जो प्रवेश मार्ग आहे ना मंदिराचा, तो एकदम बस स्टॉपच्या नजदीकच आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त चालायची जरूरत नाही आहे कुठे वगैरे. आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत पाच.
आणि माझ्यासोबत असणाऱ्या मंडळींचं तुम्हाला इंट्रो करून देतो, चला तर.
आपल्यासोबत आहे बघा हे भाऊजी, ही वृषाली, ही आहे चैतू आणि हा पुढे बॉडी बिल्डर चाललाय तो आहे जय जय.
आणि या निसर्गरम्य वातावरणातून हिरव्या वनराईतून नटलेल्या छोट्या टेकडीवर एक मंदिर पाहायची एक वेगळीच मजा असते, कारण इकडे वातावरण एकदम मस्तपैकी असतं. आजूबाजूला पूर्ण वनराई, एकदम हिरवे हिरवेगार झाडं झुडपं आणि वातावरण एकदम मस्त, एकदम आवाज एकदम सायलेंट आवाज, फक्त तुम्हाला पाखरांचा आवाज येणार आणि अशा वातावरणामध्ये एकदम मस्त वाटतं मित्रांनो. आणि मंदिराच्या टेकडीवर चढताना कानावर येणारे ते पक्ष्यांचे आवाज आणि थंड वारा एकदम मनाला शांती देऊन जातो. मंदिराच्या वर पोहोचण्यासाठी तुम्हाला दोनशे एकावन्न पायऱ्या पार कराव्या लागतात आणि एकदम ह्या इझी आहे. तुम्ही म्हाताऱ्या माणसांपासून ते लहान मुलापर्यंत तुम्ही कोणाला पण इथं घेऊन येऊ शकता आणि इझी पार करू शकता. निसर्गाच्या सानिध्यात आणि देवभूमीमध्ये भटकलेले मन एकाग्र होते आणि दिव्यत्वाचा अनुभव होतो इथे येऊन. आणि टेकडीवर आल्यावर महादेवाचे दर्शनाने एकदम मन भरून जाते. आणि मंदिराच्या ठिकाणी भरपूर प्रोग्राम पण होतात आणि प्रोग्राम असताना इकडे जेवण पण दिले जाते. आणि जेवणासाठी आपल्याला हे बघा इकडे पाठीमागे मंदिराच्या लेफ्ट साईडलाच आपल्याला इकडे बसण्यासाठी टेबल बनवलेले आहेत. एकदम सुंदर अशा एकदम वनराईमध्ये जेवणाची मजाच वेगळी, एकदा आपण अनुभव घ्यायलाच पाहिजे इथे येऊन.
नाही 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 इथे ना तो थोडे जातो. हम्म. हम्म.